मॉर्निंग गाईज, कसं आहात तुम्ही? रितिकाज लाईफस्टाईल मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज तुम्ही बघू शकता आमच्याकडे एक काम चाललंय जेसीबी सोबत. चला बघूया काय काम चाललंय. तर तुम्ही बघू शकता का काय काम आहे जेसीबी सोबत. तर खड्डा खोदलेला आहे आणि अजून एक तिथं खड्डा खोदला आहे, पण हा खड्डा आम्हाला पाहिजे म्हणून आम्ही असं जेसीबी ला सांगते की सगळी घाण तिथं टाकायची असं. गाडा पण जवळ म्हणतो ना जेसीबी जवळ, म्हणजे आपल्याला टाकणार म्हणजे अंतर जवळ गेलो ना त्याच्या तर आहे ना जेसीबी इथला घाण आहे ना ते दुसऱ्या कुंडीत टाकायची ना, म्हणून जेसीबीला बोलवलं गेलं. हे बघा कोंबडी, बघा आमच्या आजी शेंगदाणे पसरते इथे. ते जे तिची मागची साईड काय करते काय उचलते बघायला पाहिजे आपल्याला नक्की. बघा बघा थांबा, मी पण नेते आपल्याला जवळच जेसीबीला दाखव. हे बघा काय करते, हे बघा कशी उचलते त्याला, कशी होते काय होतंय ते बघा तुम्ही बघू शकता.
कशी सगळी माती इथं टाकते बघा.
गंज आधी काढायला पाहिजे का नाही, म्हणजे मग इकडचं सगळं असं हे होईल. इथलं पण असे दगड वगैरे जातील ना. सोनू छत्री तो व्हाईट कलर दिसलं मशरूम.
हा हा हे बघा हे बघा हे बघा, तुम्हाला व्हाईट कलरचं मशरूम बघा.
उद्या परत.
आणि हे तर कारच लय जवळ आले.
अहो परत ते निघतंय की आता फक्त दगड ते काढायचे, मोठे दगड.
हे बघ हे बघ.
बाद झालं पण टिपरण पलीकडेच पडणार आहे का? I I I एका ह्याच्यातच मोडली. वाईट वाटतंय झाड मोडलं.
दो टुकड़े हो गए पेड़ों के.
माग सर.
बापरे बापरे, ये क्या जादू है? ये तो पेड़ काट ही दिया और ये क्या जादू? मम्मी
शिर्डीला झाले काय?
शिर्डी खाईना झाली, तोंडाला आले. खा की ग बाई, का लाड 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 ला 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 करते. अच्छा अच्छा, बापरे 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 बापरे, हवा लई येते बाई, कुठं एवढी हवा येते? गंज काढताना व्हिडिओ, गंज काढताना व्हिडिओ गायब गायब झाला काय काय? गंजच भुलली व्हिडिओ करायचं गंजच. कसं आहे गंज? मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं गंज काढायचं चाललं आहे. आता झाड उपटलेलं आहे, आता गंज काढायचं चाललंय. हे बघा हे बघा हे बघा कुठे घेऊन चाललाय आता हे. आणि आमच्या शिर्डीला खूप भीती वाटतेय. हे बघा हे बघा, गंज इथंच आणली, पाक दूर पर्यंत इथं आणली गंज.
हे बघा गंज. हे बघा सगळे गंज असे इकडे उपटलेले आहेत. आणि खूप आश्चर्य वाटतंय की गंज काढलं, झाड काढलं, वाईट वाटतं खर तर. आणि झाड आणि गंज पण काढलं. आणि हे बघा गंज सगळी शिर्डी खाते गंज पण. आणि इथं हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा कुठं नक्की गंज. तुम्ही बघू शकता किती असं वादळ आलंय, फुसका फुसका. आणि हे बघा सगळीकडं ती असं झाडा नारळाच्या डोंगरवरनं असं. हे बघा, हे बघा, हे बघा आमची आजी काय करते. वारा असं कसं एक गा- गाडी चालवल्यावर असं मधी असं व्हाईट व्हाईट येत.
भिजली ना तू पावसात?
हा मज्जा लई येते पण <laughs> असं वाटतंय भिजावं अजूनच.
हो ना.
हा
गेलं गेली. दीदी सोनू काय करते?
काही नाही, मातीचा खेळ खेळ रही हूँ, मिट्टी का खेल, मातीचा खेळ खेळतीये.
हो ना. आणि इकडे बाबा काय करतात? गंज लावतात.
खेळ खेळतीये मातीचा,
काय म्हणली?
मातीचा खेळ. चला
लागते.
कुठला शेंडा.
पावसाचं कसलं वातावरण आहे बघ, भारी.
हवा खूप येते मित्रांनो, भारी पण वाटतंय. मी बघा नो केक बनवतेय आता, केक ऑलरेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती जोरात पाऊस पडलेला आहे. आणि बघू शकता ते वरनं छतावरनं टिपके पडत आहे. आणि हे बघा, हे बघा कसं दिसतंय सगळं, सगळं टपाटप टपाटप सगळं घाण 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 सगळं झालंय. नक्की इतकं सगळं घाण आणि घाण आणि घाण. इथं गाडी उभं केलीये कारण की भिजेल म्हणून. आणि तुम्ही बघू शकता सगळं नीट पाऊस आलाय.
आणि जे मी अ, म्हणते ना अ, ते बघा कसा जोरात पाऊस आणि कसं हालते झाड. आज तुम्ही बघू शकता एक झाड कापलं गेलंय आणि जेसीबी न हे केलं ते केलं, म्हणजे अशी असा ग्राउंड झालाय तिथं, असा ग्राउंड झालाय. हे बघा, हे बघा.